नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
करवीर तालुक्यातील यू.पी.गॅंग 6 महिन्याकरता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांवर हद्दपारीची कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने करवीर तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात यू.पी.गॅंग या कुख्यात असलेल्या टोळीचा प्रमुख उमेश खंडेराव पाटील, राहणार साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर, संजय दशरथ कांबळे, राहणार मसोबा हॉल जवळ, कळंबा, राजेंद्र दिनकर गायकवाड, राहणार शाहू गल्ली, कळंबा, रवींद्र सदाशिव सुतार, राहणार उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर, मिलिंद मोहनराव घरपणकर, राहणार बापूराम नगर, कळंबा यांच्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस निरीक्षक, करवीर पोलीस ठाणे यांनी वरिष्ठांच्याकडे हद्दपारचा प्रस्ताव सादर केला होता. सदरच्या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी, गडहिंग्लज विभाग, गडहिंग्लज यांची नियुक्ती केली होती. चौकशी अंती टोळीच्या अवैध गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिक तसेच समाजामध्ये दहशत निर्माण होत असल्याचे स्पष्ट झाल्याने सदर गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून 6 महिन्यासाठी यू.पी.गँगच्या प्रमुखांसह 5 जणांना हद्दपार करण्याची अंमलबजावणी केली. सदरचे इसम हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाला दिसून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केले आहे.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.